मित्रांनो, शुभ रात्री. रात्रीचे 10 वाजलेत आणि आपण मनोरीला आहोत. 1-1.5 तास फिशिंग करू, बघू काय मिळत आहे का.
खाल्ला ना बाबा, हिने पण खाल्लं.
बिस्किट जास्त नाही खात.
कोण?
कचरा आहे. कचरा आहे, कचरा.
मित्रांनो, बाईट चांगला आहे पण मासा लागत नाही. आपलं नशीब खराब आहे वाटतं, मासे आपल्याला लागत नाहीत, काय कळत नाही. मित्रांनो, मासा लागलाय, बहुतेक स्टिंगरे आहे.
अच्छा गावात बोललो ना, स्टिंगरे
काय आहे?
स्टिंगरे हे
मारतो ना, मारतो ना.
ही वाघळी आहे, वाघळी वाघळी बोलतात. ते हालचाल करत नाही त्यांना माहिती पडते रे.
अच्छा, अरे लय भारी खेळत आहे.
तो हे असेल ना रेड स्नॅपर वगैरे तर तो घेऊन पळतो, हे जागेवर बसून राहते. आता लफडा काय माहिती आहे, हा हुक आपल्याला काढता येणार नाही. हे बा इथं इथे ना, इथे काटा असतो इथे खाली.
हा, तेच म्हणतो ते
हां,
माझं बघूनच भीती वाटते तेव्हा. नाही, नाही.
तू भिवू नकोस, हे पकड, असाच उभा राहते, त्याला हात नको लावूस. नो बलचूक. मित्रांनो स्टिंगरे आहे आणि रिलीज करूया आपण, हे जगणार नाही, हुक कापावं लागेल. पळेल बघ अशी
हा, पाणी मिळालं का?
सरळ झाली ना मारणार
होणार तिथं. गेली.
गेले.
हॅलो, गेली, कपकन गेली.
महेश रॉड पकड हातात 2 मिनटं.
असा मित्रांनो लागला आहे आणि पळतोय हा. हा बहुतेक खरवड स्नॅपर वगैरे आहे. येस, स्नॅपर आहे, जबरदस्त. तांबोशी आहे, सोडूया की मित्रांनो. साईज लहान आहे.
मला खायची इच्छा आहे.
ओहो, अरे निघाला तो.
सोडलं का?
नाही, सेकंड कॅच आहे मित्रांनो हा. पहिला स्टिंगरे लागला होता आणि हा स्नॅपर आहे. ठीकठाक आहे साईज. रिलीज करूया. आईच्या गावात माया तुझ्याकडे मोबाईल आहे ना माझा? हा दे, लवकर दे.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
याच्यामध्ये ना आईचा गोच गेला, तो गेला, पळणार तो. नाही, रक्त नाही ते, त्याचे गिल्स आहेत त्या.
मला खावासं वाटायला लागलं.
रक्त नाही, गिल्स.
घेऊन जायचं तर घेऊन जा. सायकल त्याला वहिनी पण नाही.
तू हे काढ त्याच्यावर, ते तुझा टॉप फोकस बंद कर. हा नाही रे, हा याने शूट कर, याने शूट कर. मी हे दाखवतो फोकस. जा ना जवळ. चालू आहे, चालू आहे, शूटिंग चालू आहे. अरे इथे बघ ना स्क्रीनमध्ये राजा. जा अजून पुढे जा, जा पुढे, काय नाही मरत आहे, जा. हा जबरदस्त. थांब, याला आपण थोडा पुढे टाकूया.
तुम्ही जाणार गेला.
जाणार तो आता, पाणी
म्हणजे काठी टाकली.
नाही जाणार तो. अरे तो हेल्दी आहे खूप, काठीने टाकल्याची पण गरज नाही त्याला. तो बघ, तो बघ, बघितलं
गेला.
मित्रांनो. नवीन रॉड आहे, टेलिस्कोपिक रॉड आहे आणि उद्घाटन झालं आहे याच्यावर. 2 मासे पकडले आपण. अजून पण 20 एक मिनटं आहेत आपल्याकडे. फेरी 12 वाजता बंद होते, आपल्याला निघायचं आहे 12ला.
सुरुवातीला खूप चांगले बाईट दिले इथे. टेलिस्कोपिक रॉड मित्रांनो मिशेल कंपनीचा आहे, 9 फूट. मित्रांनो हा बघा, हा इथे बसला आहे, त्याला आल्यावर बिस्किट घातलं आहे मी. आणि निघूया आपण आपली 12ची बोट जायची. पायाखाली बघून चाल. मित्रांनो समोर फेरी आहे, 5-10 मिनटात येईल ती, तोपर्यंत इथे बघूया. काय लागणार नाही इथे, शक्यता कमी आहे. लागलं तर या कॉर्नरने काय लागलं तर, पण पाणी अजून म्हणावं तेवढं भरलेलं नाही आहे.
शट यार, कसला मासा लागलेला. मित्रांनो, काय आता तुम्हाला बोलू, शूट झालं नसणार, पण खतरनाक खतरनाक मासा लागला होता. अरे, कसला मासा लागलेला इथे, रशीमध्ये हे झाला, अडकला रशीमध्ये. तो हे असणार का, वडा असणार, वडा चपटा जबरदस्त लागलेला रे. अरे, रशीमध्ये अडकला तर काय एवढा जो पूर्ण रॉड आता पण खातोय, पूर्ण रॉड हे झाला होता, बेंड झाला होता. चल चल चल, आलो मी.